नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते एकत्र तुमच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच दिवशी तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. याच्या संदर्भातली सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन योजनांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सतत मिळत असतात. तर मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा 16व्या हप्त्याची वेळ आता जवळ आलेली आहे. PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी वितरित केला जाणार आहे. आणि आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा दुसरा आणि तिसरा हप्ता याच तारखेला वितरित केला जाण्याची शक्यता आहे, कारण 2 दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2 GR काढण्यात आलेले आहेत. मित्रांनो, 21 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1792 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा GR आहे. मित्रांनो, 21 फेब्रुवारीला 1792 कोटी निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा निधी शेतकऱ्यांना दुसरा हप्ता देण्यासाठी वितरित करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2024 रोजी सुद्धा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी एवढा निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळी देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. आता तो नक्की किती तारखेला वितरित होणार आहे याच्याबद्दलची फिक्स तारीख आणखी राज्य शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात आलेली नाही. मात्र 28 फेब्रुवारीला ज्यावेळेस PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाईल त्याच वेळेस या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा 2 हप्त्याच्या वितरणाची शक्यता आहे, कारण PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता हा आपल्या महाराष्ट्र राज्यातूनच वितरित केला जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा 28 फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये यवतमाळ जिल्ह्यात एक नियोजित कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमादरम्यान PM किसान सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, यवतमाळच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे विविध मंत्री सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अर्थातच याच कार्यक्रमाच्या दरम्यान नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दोन्हीही हप्त्याचं वितरण होऊ शकतं. मित्रांनो, ज्यावेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याची फिक्स तारीख घोषित होईल त्यावेळेस सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती मी अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करेल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.